नमस्कार, मी ॲस्ट्रोलॉजर प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं आपल्या Astro_Prajakta चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आशा करते सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह असाल. चला तर मग आज आपण सुंदर असा एक उपाय बघणार आहोत. बघा, प्रत्येक जण कष्ट करतोय, मी असेल, तुम्ही असेल, आपण प्रत्येक जण कष्ट करतोय. प्रत्येकाच्याच कष्टाला योग्य ते फळ मिळतं का हो? तर नाही. पण आज जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे आणि नक्कीच तुमच्या कष्टाला योग्य ते फळ मिळेल. उपाय सगळे करू शकता, पण या उपायाचा अनुभव कोणाला येईल तर जो कष्ट करतो आणि प्रामाणिक कष्ट करतो त्यालाच या उपायाचा अनुभव येईल. परत एकदा सांगते, उपाय सगळे करू शकता, पण जो व्यक्ती कष्ट करतो, प्रामाणिक कष्ट करतो त्यालाच या उपायाचा अनुभव येणार आहे. त्यामुळे उपाय बघण्याआधी विचार करा की आपण खरंच कष्ट करतोय का. बघा काय होतं ना, खूप जणांचे मला कमेंट्स येतात की ताई माझे मिस्टर खूप कष्ट करता पण पाहिजे तसा मोबदला त्यांना मिळत नाहीये, किंवा खूप महिन्यापासून त्यांचा पेमेंट झालेला नाहीये. खूप खूप म्हणजे बघा कधी कधी काय होतं ना, गव्हर्नमेंट जॉबमध्ये चार पाच महिने पेमेंटच होत नाही, मग असंही होतं. मग त्या अशाही स्त्रियांचे खूप मेसेज असतात, मग त्यांच्यासाठीच हा उपाय आहे. का तर त्यांचे जे काही मिस्टर असेल किंवा त्या ते स्वतः असतील ते प्रामाणिक कष्ट करताय, फक्त त्यांना थोडीशी नशिबाची साथ हवी आहे, त्यासाठी हा उपाय आहे. त्यामुळे उपाय सुंदर आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर आपण नवीन आता असं दोन हजार सव्वीस मध्ये सव्वीस मध्ये तुमच्या राशीचं भविष्य काय असणार आहे, राशी भविष्य बघणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तुमची रास कोणती आहे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. ज्या राशीबद्दल जास्त कमेंट असतील सगळ्यात पहिले आपण त्या राशीपासून सुरुवात करणार आहोत आणि त्या राशीचं दोन हजार सव्वीसचं राशी भविष्य काय असणार आहे, त्यामध्ये त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे, ही सगळी माहिती आपण बघणार आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या राशीचं राशी भविष्य जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तुमची रास सांगायला विसरू नका. चला तर मग आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ या उपायासाठी आपल्याला काही गोष्टी लागणार आहे, त्या म्हणजे बघा आपल्याला एक प्लेन व्हाईट पेपर लागणार आहे. प्लेन व्हाईट पेपर घ्या, वहीचा रेषा असलेला घेऊ नका, प्लेन व्हाईट पेपर घ्या. त्याचबरोबर थोडीशी बडीशेप घ्या लागणार आहे. आता बडीशेप बघा जी आपल्याला पॅकेटमध्ये मिळते ती नाही, आपल्याला दुकानामध्ये सुट्टी आणि कच्ची बडीशेप मिळते ना, ती कच्ची बडीशेप घ्यायची आहे. जी पॅकेटमध्ये मिळते बघा वेगवेगळ्या कंपनीची बडीशेप असते ती नाही, कच्ची बडीशेप आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला काही काळी मिरी काळी मिरी घ्यायची आहे. आता काळी मिरी किती घ्यावा तर बघा तुमच्या जन्मदिनांकाच्या मूल्यांकानुसार सॉरी तुमच्या मूल्यांकानुसार तुम्हाला काळी मिरी घ्यायची आहे. आता प्रश्न पडला असेल तर मूल्यांक काय आहे आपला, कसा ओळखायचा, तर अजिबात घाबरू नका. तुमचा मूल्यांक तुम्ही कसा ओळखायचा हे मी तुम्हाला सांगते. एक एक पासून ते नऊ पर्यंत ज्यांची जन्मतारीख आहे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ यामध्ये ज्यांची जन्मतारीख आहे त्यांनी त्यांच्याच जन्मतारखेचा काळी मिरी घ्यायची आहे आणि त्यांची जन्मतारीख हाच त्यांचा मूल्यांक आहे. मूल्यांक म्हणजे बघा, तुमची जन्मतारीख जर दोन असेल तर तुमचा मूल्यांक दोन, तुमची जन्मतारीख जर नऊ असेल तर तुमचा मूल्यांक नऊ, तुमची जन्मतारीख तीन असेल तर तुमचा मूल्यांक तीन. हे झालं एक ते नऊ जन्मतारीख असलेल्या लोकांसाठी. मग आता एक ते नऊ जन्मतारखेचे लोक काय सगळे आहेत का, तर नाही. मग बाकीचे पण आहे ना, दहा पासून तीस एकतीस पर्यंत ज्यांच्या जन्मतारखा आहे त्यांनी आपला मूल्यांक कसा काढावा असाही प्रश्न पडला असेल तर त्याला त्याचंही उत्तर देते. तर बघा, समजा तुमची जन्मतारीख आहे सत्तावीस, मग सत्तावीस जन्मतारीख आहे ना, तर सत्तावीस म्हणजे काय, दोन आणि सात. मग दोन आणि सातची बेरीज किती होते, नऊ, म्हणजे तुमचा मूल्यांक आहे नऊ. आता समजा तुमच्या तुमची जन्मतारीख आहे सतरा, मग सतरा एक आणि सातची जन्म बेरीज काय होते, आठ, म्हणजे तुमचा मूल्यांक आहे आठ. आता तुमचा तुमची जन्मतारीख आहे एकोणतीस, एकोणतीस जन्मतारीख आहे, मग तुमच्या एकोणतीस जन्मतारखेची बेरीज होते नऊ आणि दोनची बेरीज होते अकरा, अकराचा मूल्यांकन असू शकतो, त्यामुळे परत अकरामध्ये एक आणि एकची बेरीज होते दोन, म्हणजे एकोणतीस ज्यांची जन्मतारीख आहे त्यांचा मूल्यांक आहे दोन. कळालं तुम्हाला तुम्ही तुमचा मूल्यांक कसा काढायचा? उदाहरणार्थ बघा, आता माझी जन्मतारीख आहे तेरा, मग तेरा एक आणि तीनची बेरीज होते चार, म्हणजे माझा मूल्यांक आहे चार. या प्रकारे तुम्हाला तुमचा मूल्यांक काढायचा आहे. ज्याचा जो काही मूल्यांक असेल त्या मूल्यांकानुसार आपल्याला तेवढी काळी मिरी घ्यायची आहे. मी थोडीशी बडीशेप घेणार, व्हाईट पेपर घेणार आणि माझा मूल्यांक किती आहे चार, तर मग मी चार काळी मिरी घेणार. ज्यांचा मूल्यांक नऊ आहे त्यांनी नऊ काळी मिरी घ्या, ज्यांचा मूल्यांक एक आहे त्यांनी एकच काळी मिरी घ्या. समजलं? मूल्यांकानुसार काळी मिरी घ्यायची आहे. मस्त त्याची एक पुडी बांधायची आहे, व्हाईट पेपर, त्यावर बडीशेप, त्यावर काळी मिरी आणि त्याची एक पुडी बांधायची आहे. ती पुडी आपल्याला दररोज रात्री आपल्या उशीखाली ठेवायची आहे आणि झोपून जायचं आहे. दिवसभर आपल्या खिशामध्ये, पॉकेटमध्ये ठेवा, सोबत ठेवा, स्त्री असेल पुरुष असेल सोबत ठेवायची आहे आणि रात्री झोपताना ती न चुकता उशीखाली ठेवायची, परत दुसऱ्या दिवशी ती सोबत ठेवायची आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही पुडी किती दिवस सोबत ठेवावी? जोपर्यंत अनुभव येत नाहीये, तुमच्या कष्टाला योग्य ते फळ मिळत नाहीये तोपर्यंत ठेवा. महिना, दोन महिने, तीन महिने, सहा महिने, वर्षभर तुम्ही ठेवू शकता. पण बघा, त्या पुडीमधली जर बडीशेप खराब झाली ना, पुरुष जर हा उपाय करत असेल, बडीशेप खराब झाली तर तुम्ही ती पुडी वाहत्या पाण्यात सोडून द्या. पुन्हा नवीन तुम्ही हा उपाय करू शकता. शुक्रवारच्या दिवशी तुम्ही पुन्हा ती पुडी बनवू शकता. सगळ्यात पहिल्यांदा बनवताना पण शुक्रवारच्या दिवशी बनवायची आहे. आता स्त्रिया स्त्रिया जर हा उपाय करताय तर त्या मासिक धर्मापर्यंत ही पुडी सोबत ठेवू शकता. मासिक धर्माच्या वेळेस समजा मासिक धर्म चालू आहे तर ती पुडी वाहत्या पाण्यात सोडून द्यायची. मग मासिक धर्म झाल्यानंतर ते चार ते पाच दिवसानंतर जेव्हा केव्हा पहिला शुक्रवार येईल परत त्या शुक्रवारी नवीन पुडी बनवायची आणि मग ती पुढच्या मासिक धर्मापर्यंत सोबत ठेवायची आहे. मासिक धर्मामध्ये पुडी सोबत ठेवायची नाही आणि ती पुडी परत रियूज पण करायची नाही. नक्कीच तुम्हाला समजलं असेल की उपाय कसा करायचा, काय करायचा आणि किती सुंदर उपाय आहे.
तुम्ही करून बघा एकदा, तुमचे जे काही प्रामाणिक प्रयत्न असेल त्याला योग्य ती नशिबाची साथ मिळेल, तुमचं नशीब बदलेल. चला तर मग परत सांगते, तुम्हाला तुमच्या राशीचं दोन हजार सव्वीसचं भविष्य जाणून घ्यायचं असेल तर तुमची रास कमेंट करायला विसरू नका. ज्या राशीच्या कमेंट जास्त असतील त्या राशीवर आपला सगळ्यात पहिला व्हिडिओ येणार आहे. चला तर मग लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन आणि सुंदर व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आनंदात राहा आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. Thank you.